नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गाव गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आत्ता वाजले आहेत रात्रीचे साडेसात आणि मम्मी बनवत आहे. आपण याला काय म्हणता आमच्या मराठीत? याला आयते म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? चिला. हे असते बेसनाचा. हा शुद्ध वऱ्हाडी आणि विदर्भाच्या भाषेत याला बोलतात आयता. आम्ही आयता म्हणतो. तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये याला काय म्हणता. बाहेर आहे पावसाचं वातावरण आणि मी आलो आज बाहेरगावावरून आणि घरी आल्यावर काय पाहतो तर आयते चालू आहेत गरम गरम. त्याच्यात टाकलेला आहे आंबट चुका, पालक, कांदा, सांबार आणि आपला खायचा सोडा. खायचा सोडा पण टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ, तिखट इत्यादी साहित्य मम्मीने यात टाकलं. आणि आपण बघू शकता कशा हलक्या आशेवर हे बनवणं चालू आहे. हे बघून तुमच्या तोंडाला पण पाणी आलं असेल. शकता हा खालच्या बाजूने कसा तयार झालेला आहे. खायास खाण्यास एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट आहे. काहीच नाही, आपल्या खेडे खेडे विभागातील एक नंबर जबरदस्त असा हा पदार्थ जो शून्य रुपयाच्या लागतमध्ये दहा मिनिटात बनवून तयार असतो. आपण बनवू शकता. हे वाफ बघूनच माझ्या तोंडात पाणी सुटत आहे आणि आणखीन दोन तीन बनवू शकतात. बस मी आत्ताच बाहेर गावून आलो, हे फक्त माझ्यासाठीच बाकी आहेत. बस आता गरम गरम घेतो आणि तुम्हाला सांगतो. मंडळी, तर आपला आयता हा बनवून तयार आहे. आपण याच्यासोबत घेऊ रामबंधूचा अचार. चवीप्रमाणे आपण आणखीन काही घेऊ शकता. मी घेतलं आहे थोडंफार चवीनुसार रामबंधूचा अचार. बस, पावसाळ्याचे दिवस आहेत, सर्दी पडसा झाला, दवाखान्याचा घोर नाही पाहिजे, त्यासाठी थोडंफार रामबंधूचा अचार घेतलं. आपल्याला आयते दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाण्यात कसं लागते बघू. तर मंडळी, आपला हा पदार्थ बनवून तयार आहे, आपण बघू शकता. याच्यात आपण दोन आयते घेतलेले आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात? चिरा म्हणतात की शिला म्हणतात मला माहिती नाही आहे. हा कांदा घेतला, हा रामबंधूचा अचार घेतला आणि चवीप्रमाणे मी घेतलेला आहे काळं नमक. तर बघू टेस्ट करून. हे काळं नमक चवीप्रमाणे. हा पहिला घास तुम्ही घेऊन घ्या आणि मंडळी हा दुसरा घास घेतोय मी. तर बघू.
एक नंबर. सांगून फायदा नाही, खाऊनच फायदा आहे. मंडळी, खायात म्हणजे चवीत पाहायचंच काम नाही, एक नंबर. पप्पा पण आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत जय डिनरसाठी. आणि तुम्हाला जर याची रेसिपी शिकायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण एक दिवस आपला टाईम बघून मम्मीकडून याची रेसिपी नक्कीच जाणून घेऊ. आणि खरोखर तुम्ही हे ट्राय करायला पाहिजे. एकदम खेड्या भागातला हा एक पदार्थ आहे. याची लागत म्हणजे शून्य आहे आणि चवीला उत्तम. तर मंडळी, इथं आपलं जेवण चालू आहे, बघू शकता खेड्यागावातील सुंदर जेवण. इकडे आपली मनी जेवायची गडबड करत आहे आणि तिपला तिकडे आपला डॉगेश भाई म्हणजे आपला मट्या हा पण जेवायची गडबड करत आहे. हे दृश्य आहे आमच्या खेड्यागावातलं आणि बाहेर आहे पावसाचं वातावरण आणि आपण जेवत आहे आयता, शुद्ध वऱ्हाडी भाषेत, विदर्भातल्या स्पेशल भाषेत आयता. हे आमची मनी. चला मग भेटू मग नंतरच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
बाबा.